जयश्रीचं काय दुखतंय काय की? सूरजने मला सांगितलंय झोपले म्हणून. काय झालंय जयश्री, काय दुखतंय? सूरजने मला सांगितलं झोपले म्हणून. जयश्री, काय दुखतंय?
हा. काय नाही, थंडी थोडी ताप आल्याने झाली सर्दी.
तुला म्हणत असतो आईची आठवण काढ नको सारखं.
हम्म.
आईची आठवण काढत जाऊ नको म्हणलं. सासू सेवा चांगली केली तो.
असू दे.
काल ग्रहण होतं ना. उठ, गोळ्या आणल्यात मग सूरजने मला सांगितलंय मम्मीचं लय दुखतंय म्हणला.
थंड वाजायली, सर्दी झालेली.
असे सारखं आठवण काढत जाऊ नको. सासू सेवा केली चांगलं आहे की तू भाग्यवान आहे की किती.
हो, पण काय असले की सूरज पशी सांगत होत्या, मम्मीला सांग हे आहे माहीत व्हायचं नाही. आता कोण आहे आपल्याली?
चांगले उलट तुला म्हणत असतो आईची आठवण काढत जाऊ नको बरं का. सासू सेवा केली लय भाग्यवान आहे तू. उठ बरं, हात धु, जेवायला वाढ, उठ.
हा?
उठ, हात धु, जेवायला वाढ, तोंड धुवा, उठ बरं. गोळ्या आणल्यात ते गोळ्या खावत, उठ बरं.
अहो, आता आपल्याला काकू इतकी माया लावणार कोणी राहिलं नाही. आ,
आई चांगली माया लावते तुला, सासूची चांगली सेवा केली तू.
आता कोणी नाही तसं.
आता कोण आहे माया लावायला? कोणीच नाही ना आता माया लावायला. त्याच्यामुळे म्हणत असतो आईची आठवण काढत जाऊ नको, सारखं रडत बसते. परत दवाखान्यात जायची पाळी आणलीच अजून परत तुम्हाला. उठ बरं, हात धु, चल उठ, ते गोळ्या घे, चल जेवायला वाढ, उठ बरं. उठली का?
लय अवघड झालंय.
काय अवघड झालं नाही, काय नाही, आठवण काढू नको, आजारी पडत असतं. उठ बरं, उठ, उठ, हात धु, जर तोंड धु, उठ उठ, जेवायला वाढ, उठ.
कशाचं काय, दिवस कोणचा आला की काकूची आठवण येते.
आठवण येत असती, सेवा केली तो चांगलं केलेलं आहे, त्याच्यामुळे आठवण येतच असते सासूचं.
एवढी थंडी, ताप, सर्दी झाली. काल ग्रहण होतं.
त्याच्यामुळे म्हणत असतो आईची आठवण काढली जाऊ नको तू.
ते पंधरा दिवस आधीच कालवा म्हातारीचा. सूरज पशी मम्मीला सांग ग्रहण आहे, मम्मीला सांग ग्रहण. आता आपल्याला आहे का कोणी ग्रहण आले सांगाय? आपलं कोणी नाही.
आता कोण आहे? सासू आई होती तोपर्यंत सांगत होते, आता दुसरं कोण सांगणार आहे?
आपली ते आपलीच असते.
उठ बरं.
चौकून दुश्मन उभा राहिले.
उठ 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 उठ.
व्हिडिओ चालू आहे का दाजी?
नाही चालू, उठ.
हा हाय वाटते चालू.
नाही चालू, उठ. नाही नाही, उठ बरं.
नमस्कार माता बहिणीनो, बघा सासूची आठवण आली, रात्रभर रडले रात्री, त्याच्यामुळे आता दुखणं आलं बघा. बस व्हिडिओ काढले होते सकाळी, मी सांगत होत्या तो रडायचं नाही, तो आनंदात राहा, व्हिडिओ काढायचा हसत जा, असं सासूबाई सांगत होत्या मला. आता ती माया कुठं राहिली नाही बघा माता बहिणीनो. आपलं ते आपलं असतंय. सासू गेली तसं चौकून सगळे दुश्मन उभा राहिले, आता कुणी कोणाचं नाही राहिलं. दाजीला लय खोटेवणी करते ती.
त्याच्यामुळे सांगत असतो मी, आईची आठवण काढू नको, सासू सेवा चांगली केली तू, त्यात काहीच कमी पडलेलं नाही ना.
अहो त्या किती बी वर्ष जागेवर राहिले असते तरी हसत केलं असतं मी, त्या जायला नव्हत्या पाहिजे.
त्याला काय असतं, देवाचं आलं म्हणलं की जात असतं माणूस.
काय नाही खरं बघा, खरी माया नाही कोण,
खरी
ही काय खरं नाही, तसला माणूस भेटत नाही आता बघ.
सगळं खरं आहे, पण ते देवाने बोलवल्यावर जावंच लागतंय ना, आपल्या हातात आहे का थोडं ते?
जाताना बी लय गोष्टी गप्पा हाणल्या होत्या त्यांनी. आता बघत बघत नऊ महिने होऊन गेलं.
येत असते आठवण येते, सेवा केली तो, त्याच्यामुळे तुला जास्त आठवण येते ते. आई होती, सासू होती, त्याला काय असतंय, आठवण येत राहत असते. उठ बरं, हात धु, चल उठ. धुणं तसंच राहिलंय, भांडे तसेच आहेत, उठ बरं. उठ, ती गोळ्या आणि ती गोळ्या खा, चल अजून जेवायचं आहे, उठ बरं. उठली का?
करते की.
उठ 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 उठ, ती गोळ्या घे चल. सूरज सांगितलं मम्मी झोपली सकाळपासून, दुखतंय म्हणले काहीतरी, आईची आठवण सासूची आठवण यायला लागली तिला. उठ बरं, उठ, हात धु, चल उठ. भांडे झाले तसे, धुणं तसंच आहे, उठ अजून, चल जेवण करायचं, उठ बरं, घे गोळ्या ते, उठ.
करते की करते, थांबा.
उठ उठ, तसं बसू नको, उठ.
माता माता बहिणीला माझं सांग नाही, आपलं ते आपलं माणूस असते माता बहिणीला, कोणी कोणाचं नाही, लय अवघड आहे बघा.
उठ उठ, चल ते हात धु, चल उठ बरं, उठ, जेवण करायचं अजून, उठ. ती गोळ्या घे, जेवण करायचं, उठ बरं. उठ बरं, उठ, हात धु, चल तोंड धु, उठ बरं, जेवायचं अजून. काय कसलं राडा आहे, भांडे तसेच आहे, सगळं तसंच आहे, धुणं तसंच आहे.
काय केलं जेवायला ग?
आ
जेवायला काय केलंय?
काकू म्हणायचं की गिरण झालं की बेसन भाकर कर म्हणत होते मला ते.
बेसन भाकरी केली होय?
हम्म, गिरण ही झाली बेसन भाकर कर म्हणायच्या मला त्या.
बेसन भाकर केली.
हा, बेसन भाकर केली बघ.
तुझी मावशी आलती की?
कुणाची?
तुझी मावशी.
मला मावशीच नाही की सखी.
नाही?
नाही बाबा.
अगं ती परगावची मावशी नाही का ती व्हिडिओ बघते ती मावशी, ती मावशी आलती.
हा हा
ती मावशी आलती दुकानात.
कोणाची?
ती मावशी परगावची व्हिडिओ बघते ती, ती म्हणली चिवडा केला एवढा चिवडा द्या म्हणली.
होय, बरं बरं.
हा. म्हणली मी व्हिडिओ बघत असते त्यांचे, म्हणून म्हणली चिवडा द्या म्हणली एवढी.
असे का?
हा, चिवडा दिलता त्या मावशीने दुकानात आणून.
बरं.
त्यांना घर माहीत नव्हतं की. मग ती दुकानात आली मावशी, म्हणले मी व्हिडिओ बघत असते म्हणले, एवढा चिवडा द्या.
घर माहीत नव्हतं. कुठल्या गावची कुठलं म्हण
परगावचे परगावची मावशी होती का ती.
कुठलं म्हणून तरी विचारायचं. लय मोठा चिवडा दिला माता बहिणीन त्या मावशीनं.
आ ते नाव सांगितलं नाही, गाव सांगितलं नाही ना कुठल्या गावचे म्हणून. ते फक्त म्हणले मी व्हिडिओ बघत असते, चिवडा दिला म्हणले, चिवडा द्या एवढा.
मावशी तुम्हाला लाख लाख धन्यवाद, तुम्ही चिवडा दिला दाजीपाशी. आम्ही काही एकदा केलेलं बी नाही. सासू गेल्यामुळं त्या मावशी म्हणल्या असलेल्या देवा. आता कोणी पण व्हिडिओ बघताय, सगळे भेटायला पण येते. दाजीपाशी चिवडा दिला मावशी, पोचला माझ्याकडे चिवडा. धन्यवाद मावशी बर का. लय मोठा दिला पण मावशी तुम्ही चिवडा बघा. या जेवण करायला माता बहिणीनून. कांदा द्यायचा का?